देश संविधानाने चालतो आणि प्रोटोकॉलच्या दोन हजार पंधराच्या जी आरणी चा अजून तरी जी आर न चालतो असेल ते उत्तर मला नाही विचारून उपयोग सरकारला विचारायला लागेल शासकीय पण नाही महान कोण मला कसं माहिती आहे सर काल तुमची उमेदवारी अधिकृत साहेबांनी जाहीर केली काय सांगाल एक तर मी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे मनपूर्वक आभार मानते की मला ही संधी दिली आहे मायबाप महाराष्ट्राची आणि बारामती लोकसभा मतदार मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी जो मला विश्वास दाखवला आणि आज मला एका गोष्टीचा आनंद होतोय की सचिन दोडके असतील सायली असतील सगळ्या लोकांनी त्या सगळ्यांच्या प्रयत्नातून त्यांचं आणि आमच्या सगळ्यांचं एक स्वप्न एक अप्रतिम हॉस्पिटल ज्याचा प्रचंड पाठपुरावा हा सायली आणि सचिन दोडकेनी केलेला आहे आणि त्यांचं हे स्वप्न मायबाप जनतेची सेवा करण्याचं स्वप्न एक आरोग्याचं मंदिर इथे जे उभं होत आहे त्याचा आम्हाला मनापासून आनंद आहे आणि मी सचिन आणि सायलीचे मनपूर्वक आभार मानते कारण का त्या दोघांनी प्रचंड ह्याच्यासाठी फॉलो अप केले स्वागतच येत आहे पण मुद्दा असा आहे पालिका पहिल्यांदा कर्ज हमी देते साडेतीनशे कोटीची एका खास मी ह्याच्याबद्दल विक्रम कुमारांचीही बोलले होते कारण का मला असं वाटतं की सरकारने कधीच कुठल्याही प्रायव्हेट ऍक्टिव्हिटीसाठी हमी देऊ नये या मताची मी आहे किंवा मग त्याचं जे अरेंजमेंट आहे हे मला तरी योग्य वाटत नाही आणि ह्याच्याबद्दल आम्ही सत्तेत असतानाही हा मुद्दा मी मांडला होता की जेव्हा तुम्ही कॉर्पोरेट्सला ह्या गोष्टी देता तेव्हा सरकार कसं हमी देणार जे सरकारी आहे ते सरकारच चा राहिलं पाहिजे आणि कॉर्पोरेट या कॉपरेट्सला ही मदत कशाला म्हणजे दहा लाख कोटी रुपये माफ केले हे कोणी केले तर केंद्र सरकारने उद्योजकांचे दहा लाख कोटी माफ केले हे मी म्हणत नाहीये हे ऑफिशियली रिप्लाय आहे पार्लमेंटवर तुम्ही दहा लाख कोटी उद्योजकांचे माफ करता पण तुम्हाला अडचणीत आलेल्या कांद्याचा शेतकरी सोयाबीनचा शेतकरी दुधाचा शेतकरी तो दिसत नाही कर्ज माफी करायला म्हणजे फक्त उद्योगपतींची कर्ज माफी आणि शेतकऱ्याची नाही कुठला नाही आहे काही मावळ गोळीबाराचा बाराचा पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केलाय की तेव्हा सरकार कोणाच होत तुम्ही सातत्याने आरोप करता बरोबर आहे नाही नाही बरोबर आहे त्यांना फक्त विचार करा की तेव्हा पुण्याचे मंत्रीपद कुणावर कडे <laughs> होते मावळचा जेव्हा मावळचा जेव्हा गोळीबार झाला मी तर काय राज्य बघत नव्हते मग राज्यात कुणाचं सरकार होत आणि त्या काळामध्ये पालकमंत्री किंवा पुण्याची जबाबदारी राज्याची जबाबदारी ही कुणावर होती देवेंद्र फडणवीसने विकसित भारतामध्ये एक तासाचा लेक्चर घेतलं आणि प्रत्येक लाईन ही इंडिया नंबर वन आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी प्रेझेंटेशन नंतर तुमचं सरकार अपेक्षी होतं असं त्यांचं म्हणणं लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे व्हिडिओ सगळं दाखवू शकतील कशाप्रकारे आपल्या जीडीपी वरती आलेले दोन हजार चौदा ते छोडो एक घंटा लगे मी तुम्हाला सांगतो तुमची उमेदवारी चाला ना आता बोले ना एफ आय आर मध्ये रोहित पवारांचं नाव नाही आणि ज्यांचं नाव एफ आय आर मध्ये ते सगळे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षात बसलेले आहेत एफ आय आर ची कॉपी माझ्याकडे आहे त्याच्यामुळे सुडाचं राजकारण आहे आणि काय त्याच्यामुळे रोहित पवार संघर्ष करतायत सरकारच्या विरोधात सत्य लोकांच्या समोर मांडतायत आणि ते मोडेन पण वाकणार नाही सत्याच्या बाजूने उभे म्हणून ही केस तुम्हाला माहितीये किती उदाहरणं तुम्हाला दाखवू कि केस केले अशोक चव्हाण लांब कशाला जा पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट आज तुम्हाला बोलायला संधी मिळेल आता माय बाप सरकार ठरवे